ज्या ज्या ठिकाणच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी प्रशासनाने इतकंच नव्हे तर निवडणूक आयोगाच्या थेट अधिकाऱ्यांपर्यंत आयुक्तालयापर्यंत ज्यांनी ज्यांनी यामध्ये मध्ये चुका केल्या अक्षम स्वरूपाच्या त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी भारतीय जनता पक्ष ही गप्पर झालेली आहे आणि गप्पर सिंगच्या ताटामध्ये दडपण आणण्याचा प्रयत्न एकीकडे करत आहे तर दुसरीकडे पैसा फेक तमाशा दे वगनाट्य या निवडणुकीच्या दरम्यान भारतीय जनता पक्षाने खेळलेलं हे स्पष्ट स्वरूपातून आढळून धांदली अर्थात प्रशासकीय आणि मतांची झाल्याचं दुर्दैवानं या ठिकाणी नमूद करावं असं वाटत निवडणूक आयोग हा नशापानिक मारून काम करतोय की सरकारच्या हातचं भाऊला आहे असा प्रश्न पडावा मात्र निवडणूक आयोग ही कटपुटली आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या इशाऱ्यावर निवडणूक आयोग काम करत आहेत चाळीस तास आधी मतदान पुढे ढकलणे आणि तीस तास आधी हे मतमोजणी जी आहे ती पुढे ढकलणे यातून पूर्ण निवडणूक आयोगाचे वाभाडे निघालेले आहेत फ्री अँड फेअर इलेक्शन जे घडून आणणं निवडणूक आयोगाचं मूलभूत कर्तव्य आहे ते कर्तव्य बजावण्यामध्ये निवडणूक आयोग कुठेतरी कमी पडलेला आहे त्यामुळे ज्या ज्या ठिकाणच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी प्रशासनाने इतकंच नव्हे तर निवडणूक आयोगाच्या थेट अधिकाऱ्यांपर्यंत आयुक्तालयापर्यंत ज्यांनी ज्यांनी यामध्ये मध्ये चुका केल्या अक्षम स्वरूपाच्या त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी

दडपण आणण्याचा प्रयत्न जी करत आहे तर दुसरीकडे पैसा फेक तमाशा देख हे वगनाट्य या निवडणुकीच्या दरम्यान भारतीय जनता पक्षाने खेळलेलं हे स्पष्ट स्वरूपातून आढळून राज्यभरात तक्रारी नोंदवल्या गेल्यात निवडणूक आयोगाकडे गाड्यांची गा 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 तोडफोड झाली भीडमध्ये भोरमध्ये संग्राम जगता कोर्सेस जो वाद आहे तो कार्यकर्त्यांमध्ये झाला अशा या तक्रारी वरकरणी मात्र या पंचवीस हजार तक्रारी आहेत निवडणूक आयोगाकडे किती पोहोचल्या हे मला माहीत नाही मात्र गाव तिथे बारा भानगडी हा भारतीय जनता पक्षाने आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने अजितदाच्या घड्याने घातलेला आहे आणि एकंदर फार मोठ्या प्रमाणावर सगळ्या सहितांची आणि निवडणूक आयोगाच्या आचारसंहिताची पायमल्ली झालेली आहे काही ठिकाणी म्हटल्यानंतर हा सगळा तमाशा त्यामध्ये क्रमाक्रमाने आलाच म्हणजे निवडणूक वगनाट्य पैसा भेग तमाशा देख नावाचं वगनाट्य हे भारतीय जनता पक्षाने नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी रंगवलेलं आहे काँग्रेसला किती फटका बसलाय बसला लोकशाहीला किती बसला हा मूलभूत प्रश्न कारण काँग्रेस काँग्रेस जी आहे हा या निवडणुकीतला एक पक्ष आहे मात्र जिथे लोकशाहीची पाल पायली होते तिथे संविधानाचे मूल्य पायदळी तुडवला जातात तिथे फ्री अँड फेअर इलेक्शन होत नाही त्यामुळे एकंदरीत जनतेचं नागरिकांचं आणि लोकशाहीचं हे फार मोठ नुकसान हानी या निवडणुकीत झालेली आहे गुन्हा दाखल झालेला आहे आमदार संतोष बांगर यांचं त्यांच्या संदर्भामध्ये ते कशा पद्धतीने काम करतात सत्तेची मस्ती काय असते त्याचं एक प्रतीक म्हणजे भांगरे झालेले आहेत त्यामुळे जेवढे गुन्हे वाढतात तेवढे ते मेडल वाढल्यासारखे जे वागतात हे दुर्दैवानं एक लोकशाहीची थट्टा ही महाराष्ट्रात विरोधकांचा स्पेस खाल्लाय का कारण तुम्ही दिसला नाहीत बऱ्याच ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस ठाकरे दोन्ही कुणीच नाही दिसलं सत्ताधारी हायच्याक करत स्पेस खाल्लाय का तुमचा आपला हा प्रश्न कोणी विचारायला लावला नाही हे मला माहित नाही मात्र प्रश्न आहे त्याचं पूर्ण उत्तर ऐकून घ्या आपण लोकशाहीत प्रतिप्रश्नाचा उत्तराचा प्रश्न नाही घ्याही आपण प्रश्न उपस्थित केल्यानंतर मला त्याचं पूर्ण उत्तर देण्याचा मलाही अधिकार आहे मी आवाज वाढवणं किंवा आपण आवाज वाढवणं यातून काही लोक कुठल्याही माध्यमांमध्ये आपण सभे चर्चा करून आणू शकत नाही आमची स्पेस खाण्याचा प्रश्नच नाही एकशे साठ ठिकाणपेक्षा अधिक ठिकाणी काँग्रेस पंजाब हा नगराध्यक्ष पदासाठी लढतोय मी व्यक्तशा प्रदेशाध्यक्ष नात्यानं सभा या वेगवेगळ्या नगराध्यक्षाच्या आणि वेगळ्या नगरपालिकेमध्ये आमच्या झालेल्या आहे आणि इथं पर आमचे सर्व जे नेते आहेत ते त्या ठिकाणी ते, ते फिरलेले आहेत स्पेस ही कशी असते काय असते किती द्यायची कशी द्यायची सोशल मीडियात मेजर करायची का अजून कुठे मेजर करायची हा एक गोंधळ तो निर्माण झालेला आहे त्याच्यावरही यथोयथित स्वरूपाची सांगोबा चर्चाही झाली पाहिजे प्रश्न पुणे जिल्ह्यात पुरता होता पुणे जिल्ह्यात ठिकाणी उमेदवार होते मी जो प्रश्न आम्हाला विचारला ना प्रश्न असा होता की कोकणात राणे बंधूंमध्ये मध्ये भांडणं Uh, मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आणि तिच्यावरून पुण्यात केलेले सगळे विधान त्याच्यावरून असं वाटत होतं की सत्ताधाऱ्यांमध्ये झुंपले विरोधकांना उत्तर द्यायला आदित्य ठाकरेंनी आज प्रेस बरोबर घेतले पण याआधी कधी आदित्य ठाकरे निवडणुकीत दिसले नाही हा तो प्रश्न होता साहेब गजनी जल्लाद अरिंदे हे शब्द का गाजले याचा जरा मागोवा आपण जर घेतला तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळून पुणे जिल्ह्यात पुणे जिल्ह्यात किती उमेदवार एकंदरीत महाराष्ट्रामध्ये एकशे पासष्ट ठिकाणी काँग्रेस जी आहे तिचा पंजाब नगराध्यक्ष पदाकरिता होता महाराष्ट्र बाले किल्ला होता आणि त्या अनुषंगानं आम्ही आमच्या जवळ आमची जी वैचारिक लढाई आहे ती आम्ही लढत आहोत सत्ता आणि हे आमचं मूलभूत स्वरूपाची लढाई नसून आम्ही वैचारिक लढाई स्वरूपामध्ये लढत आहोत आणि आमच्या पक्षाची जी काही स्थिती असेल त्या स्थितीच्या अनुषंगाने आम्ही कार्यरत राहू आम्ही कोणाचा पक्ष फोडणार नाही आणि आम्ही कुठल्याही गैरवापराचा वाम वापरा मार्गाचा वापर न करता आम्ही सही वैचारिक लढाई लोकशाही नेते जिल्ह्यातून काही दुसऱ्या पक्षात काँग्रेसचं अस्तित्व संपलाय काँग्रेस काँग्रेसचं अस्तित्व संपण्याच्या अनुषंगानं भारतीय जनता पक्षाने एक काँग्रेस मुक्त भारत अशा स्वरूपाची एक घोषणा दिली होती मात्र मागे वळून जर पाहिलं तर भाजपनी स्टेजवरच जर बघितलं तर आता भारतीय जनता पक्षच ही काँग्रेस युक्त कुठेतरी झालेली आहे आणि काँग्रेस हा विचार आहे आणि हा विचार काही नेत्यांच्या जाण्याने हा संपणार नाही भारताचा डीएनए आणि काँग्रेसचा डीएनए हा एक आहे आणि आता सत्ता प्रलोभन आणि त्यासोबतच कुठे ईडीच्या अनुषंगानं किंवा अधिक स्वतःचं चांगलं करून घेण्याच्या अनुषंगानं काही नेते मागच्या काळात गेलेले आहेत ही वस्तुस्थिती आहे मात्र आगामी काळामध्ये राहुल गांधींच्या नेतृत्वात पुन्हा काँग्रेस जे आहे हे पुनर्वैभव प्राप्त करेल नवे नव्हे तर आम्ही आमची जी मूळ लढाई आहे ती लढत राहू आज मतदान झालं काळामध्ये सत्ताधारी मुळात सत्ताधाऱ्यांचा गोंधळ आणि एकंदरीत सत्ता पैसा सगळा विषय आपल्या ठिकाणी आहे मुळात लोकशाही कोणत्या दिशेने चालली आहे हा सर्वात गंभीर प्रश्न आहे आमचे निवडून आलेले सदस्य काय असतील ते येणाऱ्या काळात फोडल्या जातील जे इतर पक्षाचे ते फोडल्या जातील या निवडणुकीमध्ये महायुतीतले मित्रपक्ष हे सरकार कशी झाली ते या निमित्तानं आपण पाहत आहोत मात्र स्थानिक स्वराज्य संस्था ही चौऱ्याहत्तराव्या घटनादुरुस्ती विधेयकानंतर सत्ताचं विकेंद्रीकरणाच्या अनुषंगानं जी आपली घटनादुरुस्ती झाली त्या अनुषंगानं पुढे न जाता दा आपण पुन्हा एकदा केंद्रीय स्वरूपाची एक, एक दमदाटीच्या अनुषंगाने त्या दिशेने जे चाललो आहे हे अत्यंत घातक्रपती जे नॉन बायोलॉजिकल स्वतःला म्हणून घेणारे नरेंद्र मोदी त्यांचे नेते आहेत शिवाजी महाराजांपेक्षाही स्वतः श्रेष्ठ अशा प्रकारचे काही प्रवक्ते त्यांचे यापूर्वीच बोललेले आहेत तर कोणी देवाच्या आधी माझ्याकडे लोक येतात असं म्हटलेले आहेत अहंकार रावणापेक्षाही सत्ताधाऱ्यांना अधिक आलेला दिसून येतो त्यांच्या एक प्रस्ताव दिला होता पुणे महापालिकेत दोन शहर करा मात्र तुमच्या शहर संघटना धमकी दिली पक्ष सोडणार आहे म्हणून कोणाच्या धमकीचा कुठलाही प्रकारचा विषय अशा नाही पक्षांतर्गत पक्षांतर्गत आमचा वाद कोणता नाही आमच्या पक्षांतर्गत चर्चा आहे आणि त्या अनुषंगाने आमचे निरीक्षक समर्थ आणि सक्षम आहे ते या ठिकाणचा निर्णय यथोचित वेळ जेव्हा येईल तेव्हा ते घेतील आणि त्या निर्णयाच्या संदर्भात कुठे काही कुठच्याही विषयाला कुठलाही आधार आम्ही ठेवणार नाही आणि त्यांच्यानुसारच आम्ही सर्व सगळ्या पार्श्वभूमीवरती काही लोक काँग्रेसच्या संपर्कात आहेत का आणि कालच पृथ्वीराज चव्हाण म्हणलेत की मराठी माणूस हा पंतप्रधान होणार आहे अशी काही इनपुट काँग्रेस आहेत त्यांच्या संदर्भात मला माहिती नाही Thank <coughs> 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 <coughs>